नमस्कार, मोनिका प्रशांत डिके.
नमस्कार, मी भाग्यश्री अजित डिके.
आमचे हॉटेल आहे ओम साई नाश्ता सेंटर, अ, समृद्धी निघलं का शिर्डी हायवे रोडवर आहे. आमची खास स्पेशल दाळबट्टी आहे. त्याच्यात डाळ आहे, राईस आहे, गुलाबजामुन आहे. आम्ही स्वतः तयार करतो दोघीजणी. आम्ही दोघी जावा आहे.
स्पेशल दाळबट्टीच आहे आमच्याकडं.
स्पेशल दाळबट्टी आहे आमची खरं.
त्यामध्ये गावरान तूप, लोणचं, सलाद येईल सगळं. आणि हे आम्ही दीड वर्ष झालं चालू करू. याच्या पहिले आम्ही घरीच होतो, शेती व्यवसायच होता आमचा. याच्या आधी गाया होत्या घरी.
आम्ही सकाळी लवकर येते, मग नंतर ती उशिराने येते, पण घरी मुलांचे डबे वगैरे सगळं तीच करते.
मुलांचे शाळेचं आवरून मी येते नंतर मागून.
सगळं आवरून वगैरे सगळे धुणं भांडे सगळे करून ती येते. दीड वाजेपर्यंत मी थांबते, दीडच्या नंतर मी जाते, मग नंतर मी पाहते, मग परत पाचला ती जाते.
सगळ्यांनी बरोबर राहिले आणि प्रगती होते आणि सुखदुःखात एकमेकांना साथ भेटते ना.
आम्ही अकरा जण आहे अजून घरात सगळे. तर काय होतं, काही घ्यायचं काही करायचं, सगळे एक विचार करते. म्हणजे त्यांना बी थोडं बरं वाटतं, बाई अजून आहे मी आहे तर एकत्र सगळे अजून काही घेताना निर्णय सगळे संगत घ्यायचं, विचारायचं, सोबत घ्यायचं, व्यवस्थित चालू आहे दोघांचं असं.
सोबतच घेता. त्यांना एकदम असं फ्रेश भेटतं ना, गरम गरम. ते आल्यानंतर आम्ही ऑर्डर घेतो, त्याच्यानंतर बनवून देतो. त्याच्यामुळे त्यांना ते चांगलं म्हणजे आवडतं त्यांना.
आम्ही त्यांना थोडा वेळ देतो, दहा एक मिनटं थोडा वेळ द्या आम्हाला, थोडा वेळ बसा. मग ते बसले का तो सगळं गरम फ्रेश बनवून द्यायचं एकदम.
गरम गरम देऊ, असं फ्रेश बनवून देऊ आणि त्यांना तेच आवडतं.
डाळ वगैरे सगळं समोर त्यांचे बनवून द्यायचं असं आहे. और अजूनपर्यंत त्रास पण नाही कोणाला झाला.
आणि कालच
दाळबट्टी जेवढे खाऊन गेले ना म्हणजे कस्टमर वगैरे, त्यांना कोणालाच त्रास नाही झाला अजूनपर्यंत.
आणि मुंबई, नागपूर जेवढे पण म्हणजे लोकल येते ना, ते सगळे त्याच्यामुळेच येतात का फ्रेश बनवून देतात.
मग ते सुद्धा आम्हाला सांगते का म्हणजे तुमचं खरंच छान आहे, समोर बनवून देते एकदम फ्रेशमध्ये.
छान आहे बॉस.
असं नाही का शिळं पाका काही रात्रीचं आहे ते देत्या, नाही, सगळं समोर बनवून द्यायचा वेळ देते आम्ही त्यांना दहा एक मिनटं सगळं समोर बनवून द्यायचं.
त्यांना गरम गरम भेटतं ना, मग त्यांना ते आवडतं.
आमचे सासरे आहे ना, त्यांची इच्छा होती का तुम्ही काहीतरी करा.
करा तुम्ही करा असं, कारण की जागा पण असं छान.
हम्म. त्यांचंच लई चालू होतं, जागा होती स्वतःची, मग त्यांना असं वाटतं काहीतरी तुम्ही करा, माझ्यासमोर तुम्ही म्हणजे उभं करा काहीतरी धंदा व्यवसाय करा तुम्ही.
बरेच जण म्हणतात तुम्ही दोघी करत्या असं, सगळे आम्हाला म्हणजे आम्हाला विचारत्या तुम्ही जावाय का, तुम्ही कसं करत्या. आम्ही सल्ला देण्यापेक्षा तेच म्हणजे कौतुकाने आम्हाला विचारत्या
आता आता कसं आहे सध्या ज- जमत नाही जावा जावांचं. मग त्यांचं सगळ्यांचं म्हणणं कसं राहतं, तुम्ही सगळे घरचे हे जावा आहे, कसे करत्या कसे नाही, कसे ॲडजस्ट करून घेता तुम्ही घरचं बी एवढं.
तुम्ही करत्या बा असं, घरातलं कसं करत्या, इथं कसं करत्या.
घरी आमची गाया पण आहे पाच सहा.
मागे ना शिवार फूड चॅनलवरती आमचा व्हिडिओ आला होता, तो व्हिडिओ चांगला प्रसिद्ध झालेला आहे आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला त्या व्हिडिओ नंतर.
आम्हाला एम पीवर फोन आला होता मध्य प्रदेशहून, त्यांनी व्हिडिओ वगैरे पाहिलं ते.
नाही तो कुठं होता ना, ते नर्मदा परिक्रमा करत होता एक माणूस, त्याने तिथून फोन लावला होता व्हिडिओ बघून.
हां हां मग ओंकारेश्वर.
तो म्हणे मला हा तीन वर्ष मला येता नाही येणार म्हणे, पण तुमचा व्हिडिओ इतका आवडला ना म्हणे, त्याने लगेच फोन लावला होता आम्हाला,
म्हणजे त्यांना असं वाटलं स्वतः लेडीज आहे, घरगुती आहे, शिवाय स्वतः करताय तुम्ही, म्हणजे कंप्लीट आम्हाला फोन केला.
तुम्ही करताय छान आहे बॉस. त्याने परिक्रमा करता करता फोन लावला होता, तर मी येईल म्हणे, पण मला तीन वर्ष लागेल.
आम्हाला दहा दिवस म्हणजे सारखे फोन चालू होते. जास्त संभाजीनगर, शिर्डी, कोपरगावचे पण जास्त आहे.
संभाजीनगर शिर्डी आहे, कोपरगाव आहे,
पार्सल बी जाते दाळबट्टी आमची. लोक फोन करते आम्हाला का बाई दाळबट्टी एवढी जणांची रेडी करून ठेवा.
मुंबई, नागपूर आहे. स्पेशल दाळबट्टी आमची एकशे ऐंशी रुपयाला एकासाठी अनलिमिटेड.
आणि
तर हे गुलाबजामुन आहे, काकडी, गाजर, टमॅटो आहे, राईस आहे. आता आम्ही असा राईस ठेवलेला आहे, मसाला राईस आहे, पापड आहे, बट्ट्या आहे आणि डाळ आहे, लोणचं आहे, ठेचा आहे, गावरान तूप आहे.
मसाला राईस आहे, पापड आहे, लोणचं, तूप,
एकशे ऐंशीमध्ये अनलिमिटेड. समृद्धीवरून उतरल्यानंतर जंगली महाराज आश्रम शेजारी ओम साई हॉटेल, तिथे दाळबट्टी स्पेशल.
सकाळी नाश्ता, पोहे, मिसळ.
सकाळपासून नाश्ता आहे, पोहे, मिसळ, उपमा, चहा, कॉफी, नाश्ता पण भेटतो. एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.